जिंदगी में आना.
बाबाचे ब्ल्यू आहे आणि रेड आहे.
हे ऍक्च्युअल घर असणार आहे प्रियंका प्रकाशचं. ओके एव्हरीवन, मस्त आज आपण ब्लॉगची सुरुवात करतो आहे. आपण जातोय सहकुटुंब सहपरिवार मूवीसाठी बाहुबली the epic. आम्ही चारी आणि आई माझा ड्रेस बघून सांगणार आहे की मी कसा दिसतोय. ओके,
हीच पॅन्ट घेतली का त्याने?
आई मुंबईला मला ही पॅन्ट घेऊ देत नव्हती, ही नको घेऊ, दुसरी कुठलीही घे, आणि मी तीच घेऊन आलो. कशी वाटते एकदम भारी.
अरे राम, अरे फैशन है पण मेरे को क्या लगता है कि
अरे फॅशन बोलते, तू हात टाकी पाणी नको टाकू. फॅशन आहे, फॅशन.
अच्छा है, अच्छा दिखता है.
अच्छा अच्छा आहे ना, चलो भाई, I approved finally. हे तर जबरदस्ती अप्रूव्ड काय आहे, कारण की मुंबईतलं आहे, पुण्यात राहिलं असतं तर परत घेऊन जायला लावलं असतं.
जबरदस्ती अप्रूव्ड.
आता पण घेऊन आता सांगता नाही येत, मुंबईला पण जायला लागेल म्हणून आपण एक काम करू, आता तर कुछ हो ही नहीं सकता इसका. अब ये पैंट अपनी है.
आई के चेहरे पे अफसोस दिखते हुए.
ओ जाने जाना होटल पैंट लाना, सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना. टंग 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 टंग. सलमानची मूवी नाही आहे, प्रभासची मूवी आहे बाहुबली. पार्ट 1 पार्ट 2 मिक्स करून एक मूवी बनवली आहे. तर चला पटकन जाऊ, 5:05ला शो आहे, 5ला 10 कमी. चला आउटफिट चेक, snowy चा outfit check, mamma outfit check. Colaba, Mumbai, Surat, Khandesh, घाला कपडा.
100.
चला कशी म्हणे जीन्स कशी आहे?
मग मज्जा येते, मज्जा येते, मग मज्जा येते, मग मज्जा येते.
तुला मज्जा येते?
हा.
ए मूवी मध्ये रडायचं नाही हा, एन्जॉय करायचं हा. ओके,
मग पॅन्ट फाटली आहे.
काय आहे?
ते पॅन्ट फाटली.
फॅशन आहे बेटा, फॅशन. हे बघ, हवा लागते बेटा तिकडनं हवा.
ही फॅशन कसली फॅशन?
हे बघ पापा यंग दिसताय ना, यंग.
हा, यंग दिसतोय बापा.
मम्माला विचार दिसताय.
पहिल्यांदा काहीतरी त्यांनी विचित्र ट्राय केलंय.
विचित्र ट्राय केलंय.
पहिल्यांदा मी घेतली.
नाही, ही पहिल्यांदाच घेतली मी अशी.
हो ना.
हा पहिल्यांदाच घेतली मी, असं कधीच घेत नाही आपण.
ते पॅन्ट फाटली.
हो बरं, आपण घरी जाऊन शिवू. हा ओके, चलो चलो बाहुबली, चलो बाबा. अरे वा, आज डिनर मध्ये आहे आईच्या हाताचं बेसन, चपाती आणि सलाड. वा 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 वा.
मम्मा,
बेसन खानदेशी स्पेशल, खानदेश स्पेशल बेसन आहे, एकच नंबरच आहे.
वरती नाही होत ते, तिथेच असते.
आईला विचारायचंच राहिलं मला.
खाली बस.
हा पिक्चर कसा होता?
एक नंबर.
एक नंबर. मज्जा आली?
मज्जा आली. मी पूर्ण पैसे वसूल केले त्याच्यातले.
कसे वसूल केले?
4 कलाक मूवी पाहिली आम्ही जिंदगीमध्ये.
<laughs>
4 कलाक मूवी पाहिले डायरेक्ट. 2-2.5 तासाचीच राहते मूवी.
हा, आईने फुल मजा केली.
फुल मजा केली.
हा, snowy पिऊ थोडे बोर झाले, बट आईने तर मज्जा केली, मी पण मज्जा केली. आणि मज्जा केल्यानंतर आता जरा आपण खाऊया बेसन, बेसनवर ताव मारूया मित्रांनो, आणि आपण भेटूया थोड्या वेळानंतर. Okay Bye, enjoy.
bye. चला जेवायला या, जेवायला या सगळे.
तुमचं आवडतंय का बेसन? हा, या. आणि आईला याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, पुढच्या याच्यात रेसिपी पण सांगू बेसनची आणि खानदेशी खिचडीची पण परत एकदा.
खूप मजा आली.
तुला कशात मज्जा आली? कशात मज्जा आली? ए तू ते काल गेलो होतं rescue ranger, snowy, snowy the ranger, salute ranger salute.
Salute salute.
नाटक करते ते. चला या जेवायला. चलो बाबा इन the house. बाबा पण येऊन गेले. बाबांचं काय येण्याचं आपण काही शूट केलं नाही, पण बाबा आले आहेत. आणि आता आम्ही दोघं पिऊ आणि मी बाहेर जात होतो, तर आई बाबा आणि snowy लुडो खेळतो. snowy तू लुडो येतो तुला?
बाबाचे ब्ल्यू आहे आणि
दादीच्या ग्रीन आहे.
दादीचे ग्रीन आहे.
हा तू जिंकते का? तुला येतं खेळता?
मी वरती गेली.
हा वलती गेली. खेळ हा बेटा खेळ, enjoy enjoy. Okay so finally आपण घराचं काम बघायला आलोय. बऱ्यापैकी काम झालंय. समोरचा व्ह्यू लई बाप आहे, पण मी दाखवू शकत नाही सध्या.
इथं नाही राहणार बिल्डिंग.
नाही असं ओपन, इथं काहीच देणार नाही आता.
काय रे भाऊ, इथं काहीच नाही राहणार.
काहीच देणार नाही इथं. समोरच्या लँड मध्ये काहीच नाही ना.
ते पण 8 फ्लोर्स आहे. आणि तिथे व्ह्यू भंडारीचा स्पेस आहे ना, तोही ओपनच असतो.
आठ हा असंच राहील, काय लाईफ टाईम असंच राहील. ओके नेक्स्ट लेवल. हा पैसा वसूल आहे ना. हायवे पुरा
याच्या लावा जरा.
मोठा मोठा काम. आता आपण आपल्या ऍक्च्युअल फ्लॅटमध्ये, आपल्या ऍक्च्युअल हा सॅम्पल नाही किंवा दुसऱ्याचा नाही, हे ऍक्च्युअल घर असणार आहे प्रियंका प्रकाशचं. चल अजून 2-3 महिने नंतर इथं ऍक्च्युअली येऊन जाऊ. ठीक आहे, आता तर फक्त अपडेट घ्यायला आलो होतो, काय चाललंय काय नाही. कसं वाटतंय?
एकदम जोरदार, जबरदस्त.
जोरदार. कसं आहे हा माऊली, कसं आहे?
भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय.
भारी वाटतं एकदम मस्त. चला आता तुम्हाला लवकरच बघायला भेटेल, अजून आहे वेळ पण. ठीक आहे, पण मजा येईल, मजा येईल जेव्हा पूर्ण होऊन जाईल ना, मजा येईल, एकदम मजा येईल. चलो everyone ready and 3 2 1 start.
5, 6. Happy birthday,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepak, Happy birthday to you.
Wow,
ओ वा वा वा, क्लॅप क्लॅप क्लॅप.
थोडीशी का थोडीशी थोडीशी क्रीम.
क्रीम क्रीम थोड़ा सा थोड़ा
सगळेजण दीपकला हॅपी बर्थडे विश करून जा. नाही ना, मला नको ना, नको ना, आपण नाही, आपण दोघं नाही, आम्ही दोघं नाही खाणार आहे स्ट्रिक्टली नाही.
अरे थांब ना थोडं.
आणि बघा केक पण एकदम छोटा आणला, एकदम छोटा. त्याच्यात पण स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी दे ना तिला, स्ट्रॉबेरी दे, स्ट्रॉबेरी दे ना तिला, स्ट्रॉबेरी दे.
थोड़ा ये थोड़ा थोड़ा स्ट्रॉबेरी पण शुगर डिप्ड है.
बहुत ज्यादा.
अच्छा जाऊ दे मग, चलो ठीक आहे. एकदम सिरियस आहे.
बस
बस एक छोटूसा केक आहे.
ये ना,
ले ले, थोड़ा ले ले.
अरे ले.
अरे साई का केक है तो थोड़ा सा क्या होता है.
बाप,
मेल्ट झाला ना तोंडात. उसमें वो क्रीम क्रीम ही ज्यादा है. मैंने वो क्रीम जानबूझ के ज्यादा रखा, वो बेस थोड़ा कम ही रखा.
मस्त एकदम, एकदम मस्त, एकदम मस्त.
That is not a cake, that is a cream, strawberry cream.
मी जाऊ दे, ब्लॉगिंगचं काय सीन आहे, पूर्ण 3-4 दिवसाचा आता एक ब्लॉग जाणार आहे तुकड्या तुकड्यांमध्ये. बाबा आले होते, म्हटलं हे शूट करू ते शूट करू, आता बाबांचं जायची वेळ येऊन गेली. आई बाबा चालले परत. काय snowy बनियन <laughs> ड्रेस काढून तिचा वेगळंच चाललंय.
काढून फेकला ड्रेस.
दीपकला विश करून जा, ठीक आहे.
Thank you so much guys सगळ्यांना thanks a lot.
लागते म्हणून काढला.
गरम होते म्हणून काढला. ओके, सबस्क्राईब करा, 1 लाख कंप्लीट करा त्याचे. कधी होतील काय माहित. काहीतरी कुठेतरी कृपा थांबेल आहे म्हणून वहिनी राहणार. कुठे थांबेल <laughs>
बोलू शकत नंतर बोलते.
तर बोलते.
क्या काट लो ना
हाँ,
चलो चलो,
फिर लगे आप.
काट लिया है ऑलरेडी.
Do subscribe guys, ठीक आहे.
दिखा उसका कैसा केक है, दिखा तो सही.
सबस्क्राईब करा दोघांच्या चॅनलला. दीपकला विश करून जा. आई बाबा आले होते म्हणून जास्त आम्ही काही ऍक्च्युली टाइमच स्पेंड केला त्यांच्यासोबत जास्त, म्हणून काही जास्त शूट पण केलं नाही. एनिवेज, हा ब्लॉग कसा आवडला, कसा वाटला सॉरी, ते कमेंट करून सांगा. कमेंटच्या बाजूला असं स्वाईप करून हाईपचं बटन असेल, हाईप करून द्या.
बाबा तुम्हाला आनंद कुठून त्याला काहीतरी आपल्याकडून द्या.
आणि आई बाबांना आता सोडायला जाईल. सो आपण हा ब्लॉग इथं सेंड करू, कारण की याच्यानंतर काही जास्त होणार नाही. आपण व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये. पीयूची सिरीज चालली आहे, ठीक आहे. डेली डोज ऑफ प्रियंका, ती इंस्टाग्राम जाऊन नक्की बघा. आणि इथं पण टाकतोय शॉर्ट्सला, तेही फॉलो करून घ्या. तिला तिकडे फॉलो करून घ्या. All the ladies go and check it out. खूप मेहनत करते पोरगी, बेकार जबरदस्त, एकदम नेक्स्ट लेवल. सो प्लीज सिरीज बघा. आपण व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.